शेडजीची राणी काय म्हणाली मायाबाला, अहो थोरलं पोरगा आहे का बारकं पोरगा आहे, हे राहायचं कसं, अशी त्या शेडजीच्या राणीला चिंता पडली. चिंता पडताना मग शेडजीची राणी चिंता पडताना मग राहून मग एक गाय होती गोट्यात. मग एक गाय गोट्यात होताना त्या गाय काय चारा खाई नव्हती, काय पाणी पित नव्हती. मग ते बाळूमामा काय केला, मायापा आणि शिर्जी बोलत बसलं आपल्या शिर्जीच्या घरात. शिर्जीच्या घरात बोलत बसताना मायापा त्यानं काय केलं, बाळू दोघा काय केला, वटलाने एक 4 दिवस जरा पाणी पित नव्हती, काय चारा खाई नव्हती. मग ती गाय उपाशी ह्याला शिर्जीला चिंता पडली, माझी गाय राहत्या काय जातीया, अशी त्याला कोडं पडलं. मग तो का बाळूमामा काय केला, त्यांच्या वाड्यामध्ये गाईच्या गोठ्यात गेला. गाईच्या गोठ्यात गेला, मामा काय म्हणला, शेती द्या तुझ्या पोटात आई हाय आणि माझ्या हातनं चारा खा, तुझा मालक हाय घरात बसलाय म्हटला. मग तसं म्हणताना विचार केला, ते कुठं आहे बारकं पार कुठं आहे, बारकं पार कुठं आहे, ही दोघं नवरा बायको लागली हुडकायला. तो दुर्गा गाईच्या तोंडामध्ये चारा देताना तसं म्हटलं, मी आजच्या तुझी चाकर आहे म्हटला. मग ती गायीने काय केली, मामाच्या हातचं खाल्यावर ती गाय उठली. उठल्यानंतर मग शेवटला मामाला एकच खोली दिली, छोटी खोली राहण्याला. तिने मोठे सावकर, शिर्जी म्हटल्यावर मोठी सावकर तिने. मग मोठे सावकर होतं. आता धनगर काय, धनगर आल्यानेच की आम्ही धनगरला कोण येऊन देतं आत, हुंबरे आत पहिली लोक येऊन होते. मग धनगर बाळ म्हणताना त्याला एक राहण्यासाठी खोली दिली. खोली दिल्यानंतर विचार केला, म्हणाला एक थाळी आणि एक तांब्या आणि एक वाटली त्या बाळूमामाला भोजन करायला दिली. स्पेशल दिल्यानंतर तो वाड्यामध्ये काय करायला, चमत्कार कसा घडला बघा. मग त्या बाळूमामाला काय केला, रोज ढोराचे शाण काढायचा, कवा गोठा द्यायचा, कवा मसरं द्यायची, कवा पाणी पाजायचा, कवा चारा घालायचा. हे असं करत करत बरेच दिवस मामा त्या शिर्जीच्या वाड्याला अकोळ गावामध्ये चाकरी काढला. मग चाकरी करताना त्यानं विचार केला म्हणाला. मग विचार करताना त्यानं काय केला शेवटला, मग पहिली जे काय लाईट नव्हती काय नव्हती, देवा चिमणीची देवा असायची, खंदील असायचं आपलं. मग खंदील असताना त्यानं विशेष केला, गायच्या गोट्यात खंदील लावून त्या मामाला. मग ती थाळी काय करायचा, गळत होती, मामा जेवत होता ती थाळी गळत होती, त्या थाळीला बिळून पडलं होतं. मग जेवता जेवता सांबार पडणार हे पडणार म्हणजे मग शिर्जी काय म्हणाला, नको बाळू आणि नवीन थाळी तुला देतो, नाही मालक आणि सावकाराने नाही आणि हीच माझी मला थाळी राहून दे म्हटला. मग ही थाळी राहून दे म्हटल्या बाबा त्यानं मालकाने काय केलं, बाळूमामाने काय केला, तीच थाळी आपण जेवणार, वाटली धुणार, तांब्यात उठणार आणि आपल्या गाईच्या गोट्यामला देवळीमध्ये ठेवणार. मग देवळीमध्ये ठेवल्यावर नंतर काय झालं चमत्कार, शंकर पार्वती आणि पांडुरंग विठ्ठल तिच्यात त्या थाळीवर त्याला सफाई दिसालं. मग दिसताना सुंदराबाईना शिर्जीच्या राणीनं थाळी पाहिली. मग शिर्जीच्या राणीनं थाळी पाहिल्यावर मग बाळूला झोप लागली. झोप लागताना त्याने काय केले, घेतली थाळी आणि आपल्या देवारावर नेऊन पुजली. मग बाळू हात धरला, मला जेवण नाही बोलायचं राहिला, बस कोणासंग बोलत नव्हता. मग हात धरला, रुसला. मग ती सुंदराबाई आणि शिर्जी काय म्हणतात, शिर्जी आणि शिर्जी राणी काय म्हणाली, बाळू तुला नवीन नवीन कापड आणून देतो, नवीन तुला थाळी आणून देतो, तुला काय पाहिजे ते माग, खरं मी काय थाळी देत नाही म्हटले. मग थाळी देत नाही म्हटल्यावर मग मालक त्या शिर्जीच्या मालकाला काय म्हटला, नाही आणि आता मी चाकरी सोडणार आणि मी माझ्या गावाला मी निघून जाणार. मग तोर बाळूला ओळखायला शिर्जी शिर्जी आला, अक्कोळगावला आला. अक्कोळगावला येताना मग मायाबाला विचारला, मग तुझं पोरगं आले काय म्हणला, याय नाही म्हणला. मग ह्यो काय रोज झाडावर शेंड्यावर चढणार, कुठं बाबडीचा पाला खाणार, कुठं हे पिपळीचा पाला खाणार, हे असा करायला आला. मग असा करता करता मग सुंदराबाई काय केली, पोरगं अजून माझ्या घरला कुठे जेवाय आणि लेख आणि देवानं असलं माझ्या पोटावर घातले मग आळशीदापणा म्हणताना अशी ते विचार केली म्हणा. विचार करता करताना बाळूमामाला हुडकत होते. मग आता आपली गावकर आता आपल्या गावातने कट्टीवरने संध्याकाळी बोलत बसणार, सकाळी पण बोलत बसणार. मग त्या लोकांनी विचारलं, माझा बाळू कुठं दिसायला काय तुम्हाला? नाही बाबा, कुठे तरी आता बसला असेल, ते खोल्यावर हाय, जाऊन कुठेतरी बसला असेल झाडावर म्हणायची. मग त्या बाळूचं कोण मनाला घेत नव्हतं, मनाला घेत नव्हतं. आणि जसं मनाला घेत नव्हतं मग विचार केला तिने. मग शेवटला तो बाळू कुठे गावायचा वर झाडाच्या शेंडाला. मग सुंदरा माता सूर्य काय म्हणायचे, अजून पदक घरला याने जेवला कुठं, खाला कुठं, उपाशी राहिला कुठं, हे अशी करत मग तिनं विचार केले. विचार केल्यावर मग शेवटला एकट्या सांगितलं, हिच्या पिपरीच्या झाडावर बसला असेल म्हणून. मग बसल्यानंतर ती गेली शोधत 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 गेली, हुडकत गेली, हुडकत गेला बाळू माझा अजून जेवाने खायने घरला आला, घरला याने. मग बाळूला काय म्हणले, अरे बाळू तू अजून किती दिवस जेवाने खायाने प्यायने उपाशी राहिलायस. आणि असं तिनं बाळूच्या हाताला, नाही आई मी झाडाचा पाला खाला, मला भूक लागायली. मग काय म्हणलं, झाडाचा पाला खालाच काय म्हणले. मग म्हटलं.